हे बघा आईसाहेब काय करतायत आज ह्या गल्लीत आपल्या इकडच्या, जिकडे आपण कधी जास्त येत नाही.
तुळशीच्या लग्नाची तयारी.
फक्त आई सकाळी येते इकडे तुळशीला पाणी द्यायला,
हा
कारण की हा जो एरिया आहे पूर्ण ओपन आहे. इकडे निधी वगैरे असेल तर खेळते कधीतरी, पण माझा इकडे यायचा योग येत नाही तेवढा. आणि हे बघा तुळस किती मस्त आहे आपली.
छान आहे. तिला खाली उतरून घेऊया आकाश.
हा,
हे बघ सगळी तयारी. आता फळं घेऊन येते.
खरं खरं लग्न लावायसारखी तयारी केली आहेस.
हा बघ, हे बघ इथं पण त्या काढून ठेवल्यात. आता सगळा तेल वाती टाकते त्याच्यात.
एवढा सारा पण त्या आई मुहूर्त तर खूप लवकर आहे म्हणतात.
हा मग पटकन करायचं आहे.
हा, एक वेळ होती की आपल्या घरी एक सुद्धा झाड नव्हतं आणि आज बघा किती सारे झाड आहेत, फुलांचे, शोचे आणि खाण्यासाठी पण आळूची पानं. आणि हे बघा तुळस सुद्धा किती मस्त आली आहे आणि आईने किती मस्त सजवलं बघा, बॅकग्राऊंड सुद्धा फुलांनी मस्त झाला आता.
फुलंच फुलं. इथे इथे एक दिवा ठेवूया आपण.
हा
थोडस आहे ना हरी घरी.
हो आहे. आता असं वाटतोय की लग्न मंडप पूर्णपणे सजलेला आहे. थोड्याच वेळापूर्वी इकडे काहीच नव्हतं आणि आता किती मस्त झालं बघा हे सगळं. वाटतंय का ना स्टेज सारखं? लग्नामध्ये कसा असतो स्टेज आपल्या, आहे का नाही?
हा स्टेज स्टेज मग लग्नच आहे ना, तुळशीचं लग्नच आहे ना रे आकाश.
तसाच छोटासा स्टेज आहे आपला. हो,
मग
आजचा मुहूर्त जरा लवकर आहे, त्याच्यामुळे उजेडातच होते आजची पूजा, आहे की नाही? लग्न पण उजेडातच लागेल वाटतं.
हम्म.
आणि हे बघा आईने नवरीबाई म्हणजे तुळशीचं वटी पण भरली आहे, इकडे बांगड्या पण घातल्यात, इकडे वस्त्रमाळा पण घातली आहे आणि चुनरी पण ओढली आहे तुळशीला. आणि ही कसल्या बांगड्या असतात आई?
चुडा चुडा,
चुडा, चुड्या पण घातल्यात.
हे ह्याला चुडा म्हणतात.
हा, आईने प्रसादामध्ये लाया आणलेत आणि लायामध्ये निधीचा चॉकलेट पण आणलेत, पण निधीच नाही असती तर ती खाऊन टाकली असती,
अरे बापरे, निधीने हे काय करू दिलं असतं म्हणतेस तू?
काहीच करू दिलं नसतं, सगळे फुलं ओढली असती ती पाठीमागचे.
काहीच करू दिलं. हे बघ आकाश, ही हरभऱ्याची भाजी दाखव. हे बघ, ही हरभऱ्याची भाजी, ही चिंच,
हे सगळं ठेवावं लागतं आई.
हा हे आवळा, हे बोर, हे गाजर आणि हे फुलं व्हायचे देवी मैयाला.
दिसले का?
हम्म चला, दिवे पण लागलेले आहेत, म्हणजे फायनल टच झालेला आहे पूजेचा. आणि नवरदेव पण आले ते बघा, दिसतात का उंचच्या उंच तुळशीच्या मागे. आणि एक दिवा ठेवलाय आणि तुळशीच्या मध्ये
आरती आरती कुठे आहे रे?
कुंडीमध्ये. चला, वराडी मंडळी पण आले ताई.
हो,
हा चला, लग्नाला सुरुवात झाली आहे. मित्रांनो तुम्ही पण या लग्नाला. मंगळाष्टका चालू झाली आहे, पहिली मंगळाष्टका ही. शेवटच्या मंगळाष्टकाच्या आधी या. आता मागे भरपूर आहेत वराडी मंडळी, दिसणार नाहीत म्हणून व्हिडिओ काढत नाही.
आणि जेवायला येतील आता अजून दुसरे.
हा
हम्म.
येले.
सावधान,
या झाडांना
सदा मंगलम शुभमंगल सावधान.
शुभ लग्न. थांबा थांबा, चालू राहू.
आरती इथे आहे का?
वाजवा. भारी होता.
नंतर म्हणून.
होय, आरती नाही का ते?
प्रसाद देतो बसा.
चला, एक आरती पण म्हणून झाली, व्हिडिओ काय काढला नाही. प्रसाद घेऊया आधी. चॉकलेट दे आहे मला निधीच्या नावचा.
हम्म
लग्नामध्ये चॉकलेट नसते हो, लग्नात चॉकलेट नसते.
निधी नाही तर नाही, मला तर दे.
हम्म.
नसतंय का?
छान झालं ना कश लग्न?
हो, छान झालं.
हा, कशातच कमी नाही. मंगळाष्टका वगैरे छान छान बोलले. हा, आणि वराडी पण आले.
हो, वराडी एवढे येतील वाटलं नव्हतं.
हा, छान आले सगळे, प्रसाद वगैरे.
हा
आता माझ्या देवाचा सह एकदम छानसा फोटो घे.
हो.
हम्म. खालून चालू कर. हे सगळं दाखव माझ्या देवी तुळशी मायाची वटी मी इथं भरली. हा.
हम्म.
हम्म.
आता ना आई आणि मी दोघं पण आलोय आपले शेजारी म्हणजेच मस्के काका यांच्या घरी, कारण की त्यांच्या घरी पण आजच तुळशीचं लग्न आहे, त्याच्यामुळे त्यांनी आम्हाला आमंत्रण दिलं होतं. तर आम्ही आलोय आता तुळशीचं लग्न लावायला.
या शिव आले.
निधीची मैत्रीण आली शिव.
शिव.
तू
सगळ्यांच्या तुळशीचे लग्न लावायला जातो आम्ही.
गोदावरी नर्मदा. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्र माने स्वामी मात्र माने कामना पूर्ती. जय देव जय लंबोदर पीतांबर फणीवर वंदना जळ.
कृष्ण हरी तुळशीच्या संग, जय देव जय देव जय माय तुळशी, कलियुग तारक तू एक ओशी.
निधीची मैत्रीण. आज हिचं काय चालू आहे नेमकं हे?
बसवणी पौर्णिमा.
बसवा ना, बसवा ना.
बसवना.
आणि निधी बाळ असतं तर तिचे बी करायचं होतं.
हा,
हम्म.
मग निधीचं तिकडं करतील का?
नाही करणार तिकडे सव्वा महिना झाल्याशिवाय काय करणार नाही.
काहीच करता येत नाही.
नाही, आता नाही करता येत. तुम्हाला करीत नाहीत ना?
वाव, खूप छान.
आहा,
आता चीज.
ओहो,
किती आकाश किती निधी कुठं आहे?
शुभा.
सुदर्शन चक्र, सुदर्शन चक्र आहे.